झालं. शेती करणं म्हणजे काय करणं, तर जगाच्या पाठीवर भारतामध्ये सूर्यप्रकाश जास्त आहे आणि माणूस खातो म्हणजे काय, तर सूर्याची ऊर्जा खातो. तुम्ही आम्ही सकाळी उठलो ना, काय खाऊन आलोय आपण? सूर्याची ऊर्जा. म्हणजे जे आपण रानात पेरलं त्याला सूर्यप्रकाश चांगले असल्यामुळं ते अधिक चांगल्या प्रमाणात येतात. आपण बघा म्हणतो ज्वारीच्या टायमात ते आभाळ यायचे आणि मग आभाळ आले की त्या कणसावर आळ्या व्हायच्या, म्हणजे हवामान आभाळ आले की रोगटणा तयार होतो. तसं आपल्या इकडे सूर्यप्रकाश चांगला आहे म्हणून शेतीला तुमच्या चांगलं वरदान आहे. पण लूट इंग्रजांनी केली, पण ते जरा मोटरी पाणी काढले त्यांनी मोटरी, त्याच्यामुळे ती राहत होती शिल्लक. ह्या गाड्यांनी डायरेक्ट सबमर्सिबल टाकली. आपल्या काय टाकली, त्यामुळे आपल्या घरात काही शिल्लक राहिला. आणि आपण म्हणतो की दिसाना, अरे फुटबॉल दिसाना, पण मोटर तिकडे मुंबईला दिल्लीला आहे, तिथं वड्या त्यांची पाणी एवढं मोठं सेक्शन आहे तिकडे.
कानगाव येथे कृती शेतकरी आक्रोश कृती समिती शेतकरी हितार्थ चालू असलेले जे आंदोलन आहे, या आंदोलनात शेतकऱ्यांना माहिती देत असताना
म्हणजे ऊसाची ही परिस्थिती आहे. ऊसाला भाव किमान 5,000 मागतोय आम्ही, म्हणजे खरंच आम्हाला येड्यात काढता तुम्ही म्हणून 5 म्हणतोय.
शेतकरी संघटनेचे शिवाजी नाना नांदखिले.
नाही तर मी तुम्हाला सांगितलं बाहेरच्या देशात काय भाव आहे, 40,000.
आपला जनआवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाणे.
साखरच्या भावात घेतल्या मी टाकले त्यांना, पण टाकले की दर टाकले, साखरेचे टाकले, शेंगदाणा कसा येतोय ते टाकलाय, कांदा केवढ्याला आहे, एक लिंबू केवढ्याला घेतलंय त्याने ते टाकले. म्हणजे जे काही बाजारात इंग्लिश मधून यादी आली ती तिला फक्त आपण मराठीत केली रुपयात. कांद्याचे भाव सुद्धा आज 400 रुपये किलोच्या आत कुठल्याही कंट्रीमध्ये नाही. जे हायेस्ट कंट्री आहेत त्या आखाती देशामधले आहेत. मग त्याच्यामध्ये फिलिपिन्स असेल, तुर्कस्तान असेल, कझाकस्तान असेल, रेगस्तान असेल, तुर्क अशा देशामध्ये 1200 रुपयापर्यंत पर केजीचा भाव आहे आपल्या कंट्रीमध्ये किलोचा. तुम्ही इथं जर एखादं कांदा विकत खाणार असाल तर जाताना नाही दगड घालावा, ते म्हणणार 1200 कांदा आम्ही कसं खावा. अरे बाबा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, आम्हाला जर ते भाव मिळाले तर तुला सुद्धा.